गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा पंचायत समितीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नानाजी देशमुख पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तिरोडा पंचायत समितीने देशात तिसरा तर राज्यात पहिला पुरस्कार मिळवला असून हा पुरस्कार तिरोडा पंचायत समितीच्या सभापती कुंता पटले आणि गट विकास अधिकारी सतीश लिल्लारे यांना स्वीकारला असून यात एक कोटी पाच लाख रुपयाचा धनादेश देखील मिळाला असून या निधीतून तिरोडा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये विविध विकास कामे केली जाणार आहेत. त्यामुळे गावकऱ्यांनी देखील तिरोडा पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचे कौतुक केले आहे. तर राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीस अंतर्गत सर्वोत्कृष्ट काम करणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच ग्रामपंचायतीची घोषणा करण्यात आली असून यात नानाजी देशमुख सर्वोत्तम पंचायत समिती विकास पुरस्कार दोन हजार चोवीस अंतर्गत देशातून महाराष्ट्र राज्याच्या गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा पंचायत समितीची तिसऱ्या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली असून हा पुरस्कार तिरोडा पंचायत समितीचे सभापती कुंता पटले, उपसभापती हुबराज जमाईवर आणि गट विकास अधिकारी सतीश लिल्लारे यांनी दिल्ली येथे आयोजित कार्यक्रमात स्वीकारला आहे. पंचायत राज विभागाचे विविध योजनांची सातत्यपूर्ण अंमलबजावणी व पी डी I data वेळेत पूर्ण केल्याने देशातून गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा पंचायत समितीचा तिसरा क्रमांक लागला असून दिल्ली येथे आयोजित कार्यक्रमात या पुरस्काराचे वितरण करण्यात आल्याने गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले, उपाध्यक्ष इंजिनियर यशवंत गरवीर, जिल्हाधिकारी प्रजित नायर, जिल्हा परिषद प्रमुख कार्यकारी अधिकारी मुरुगनाथम एम यांनी तिरोडा पंचायत समितीचे अभिनंदन केले. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.